नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदासाठीची जाहिरात वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित झाली. नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला जी जाहिरात प्रकाशित झाली त्यामध्ये अठराशे सेहेचाळीस पदासाठीची जाहिरात होती. तर त्यामध्ये लिपिक पदासाठीच्या जागा होत्या आणि त्या लिपिक पदासाठी जी एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे तर त्या एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी जाचक अटी टाकल्या होत्या. त्या संदर्भात बरेच सारे टेलिग्राम चॅनल असतील, त्यानंतर यूट्यूबर्स असतील, क्लासेसवाले असतील, प्रत्यक्षात सर्व विद्यार्थ्यांनीसुद्धा त्या ठिकाणी आयुक्तांना तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे की ह्या ज्या जाचक अटी आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की दहावीची परीक्षा तुम्ही पहिल्या प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, त्यानंतर बारावीची परीक्षा पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा ग्रॅज्युएशनची परीक्षा पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी जाचक अटी दिल्या होत्या. सामाजिक कार्यकर्ते असतील, माननीय आदित्य ठाकरे असतील, त्यानंतर माननीय बच्चू कडू साहेब असतील, यांनीसुद्धा तशा प्रकारचं निवेदन दिलं. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे सर्वात महत्त्वाचे Update आहे, जे की दहावी आणि बारावी आणि ग्रॅज्युएशन जे पहिल्या प्रयत्नामध्ये उत्तीर्ण आहे तर ती अट त्या ठिकाणी रद्द करण्यासंदर्भाचं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आयुक्तांना पत्रसुद्धा दिलेलं आहे. तर ते त्या पत्राचा आपण संदर्भ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यानंतर दोन हजार तेवीसला जानेवारी दोन हजार तेवीसचा जो महत्त्वपूर्ण एक शासन निर्णय आहे, जे की लिपिक पदासंदर्भाचा एक शासन निर्णय आहे, तर तो शासन निर्णय आपण समजून घेणार आहे, जेणेकरून थर्टी फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट केव्हा मॅन्डेटरी आहे या संदर्भात आपण पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर तुम्ही बी एम सीच्या अंतर्गत जर फॉर्म फिलअप केला नसेल किंवा जर असेल तरी तुम्ही आपली बी एम सी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत जी लिपिक पदासाठी जी जाहिरात असेल त्या सिलेबसनुसार आपण शंभर टक्के टी सी एस पॅटर्ननुसार टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च केलेली आहे. Digital JK या आपण तुम्ही टेस्ट सिरीज बाय करू शकता. तर सर्वप्रथम आपण पहिली Update पाहूया की जो जानेवारी दोन हजार तेवीसचा जी आर आहे तो नेमकं जी आर टायपिंग संदर्भात नेमकं काय म्हणतो ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तुम्हाला स्क्रीनवर जी आर दिसत असेल तर जी आरमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितले आहे की हा जो जी आर असेल किंवा या जी आरनुसार तुम्हाला म्हणजे संबंधित टायपिंग सर्टिफिकेट संदर्भात विद्यार्थ्यांना सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे बारा जानेवारी दोन हजार तेवीसचा जी आर आहे. लिपिक टंकलेखन या पदासाठी मराठी व इंग्रजी टंकलेखन प्रमाण प्रमाणपत्र धारण करण्याबाबतचा डायरेक्ट शासन निर्णय पहा. पहिला पॉईंट आहे की महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत सर्व कामकाज मराठी भाषेतून करण्यात येते. यास्तव संदर्भ क्रमांक दोनच्या अधिसूचनेनुसार केवळ इंग्रजी टंकलेखन प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवाराची लिपिक टंकलेखन पदावर नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी नियुक्तीच्या दिनांकापासून चार वर्षात मराठी टंकलेखन किमान थर्टी शब्द प्रति मिनिट वेगाने विविध प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. तर म्हणजे थोडक्यात काय, जर तुमच्याकडं आत्ता एखादा टायपिंग सर्टिफिकेट नसेल, जर तुम्ही एखादा टायपिंग सर्टिफिकेट असेल म्हणजे तुमच्याकडं इंग्रजी थर्टी नसेल, मराठी थर्टी असेल तर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. या जी आरनुसार कोणत्याही लिपिक या पदासाठी एम पी एस सीच्या अंतर्गत लिपिक पदासाठी सुद्धा परीक्षा घेण्यात आल्या तर त्यावेळेस सुद्धा त्यांनी तशा प्रकारची क्वालिफिकेशन ठेवलेलं आहे. म्हणजे जर तुमच्याकडं कोणतं एक थर्टी टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता आणि तुम्ही चार वर्षापर्यंत जॉब करू शकता. चार वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जे तर टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे नाही ते टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला संबंधित डिपार्टमेंटला देणं गरजेचं आहे. हे झालं मराठी आणि इंग्रजीचं पण सेम आहे, त्याच जी आरनुसार आहे. मी तुम्हाला तो जी आर आपल्या टेलिग्राम चॅनलला सेंड करेल. टेलिग्राम चॅनलचं तुम्ही त्या ठिकाणी ओपन करून जी आर रीड करू शकता. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नेमकं पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे ते प्रश्न पत्र या ठिकाणी आपण वाचूया. पत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर या ठिकाणी पहा, त्यांनी पत्र कोणाला लिहिलेलं आहे तर विषय आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या लिपिक भरतीच्या अटीबाबत. प्रिय श्री भूषण गगराणीजी, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक वर्गीय कर्मचाऱ्याच्या भरतीसाठी आपण जाहिरात दिलेली आहे. माझ्या मते किंवा माझ्या असे निर्देशा निर्देशनास आलेले आहे की या पदावर नियुक्तीसाठी अर्जदारांनी शालांत परीक्षा व पदवी परीक्षा पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण झालेले असणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. आपल्याला कल्पना असेलच की काही विद्यार्थी कौटुंबिक अथवा काही अपरिहार्य कारणामुळे पहिल्या संधीत या परीक्षा उत्तीर्ण होऊ शकत नाहीत, परंतु याचा अर्थ ते विद्यार्थी हुशार नाहीत असा होत नाही. या अटीमुळे अशा गुणवंत परंतु काही अपरिहार्य कारणामुळे पहिल्या संधीत पदवी परीक्षा उत्तीर्ण होऊ न शकलेल्या आणि वरील पदावर अर्ज करण्यासाठी अन्यथा पात्र असलेल्या उमेदवारावर अन्याय होत असल्याची भावना निर्माण झालेली आहे. अशा उमेदवारांना या संधीचा लाभ घेता यावा यासाठी वरील पदभरतीच्या पहिल्या संधीत उत्तीर्ण होण्याच्या अटी रद्द करण्यात यावी. अशा प्रकारचं या ठिकाणी पहा, आपलाच देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री साहेब अशा प्रकारचं त्यांनी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून शंभर टक्के आता आपल्या ठिकाणी आशेचा एक किरण असेल की जे काही माननीय आयुक्त आहेत तर त्यांनी या ठिकाणी ही जी अट रद्द करतील आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी चान्स मिळणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो एक महत्त्वपूर्ण Update होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला शंभर टक्के टी सी एस पॅटर्ननुसार जर टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. खाली दिलेल्या नंबरला सुद्धा तुम्ही कॉल करून इन्फॉर्मेशन विचारू शकता. धन्यवाद.